नमस्कार बहिणींनो, सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन, खरी आणि विश्वसनीय माहिती पाहण्यासाठी तुमच्या हक्काचं चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. आज आपण बघणार आहोत की अंगणवाडी सेविकांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा जो जीआर निर्गमित झालेला आहे त्या संदर्भामध्ये जी अत्यंत महत्त्वाची सूचना आहे, किती कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे, कशासाठी हा निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि हा निधी केव्हापास केव्हापर्यंत तुम्हा सर्व अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये येणार आहेत या संदर्भामध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी केंद्रांना आदर्श अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतरित करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा जो जीआर आहे बहिणींनो, तर तो आता निघालेला आहे. याचा अर्थ अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी ही सर्वांसाठी निश्चितच आहे. त्या ठिकाणी आता आपल्याला काय करावं लागणार आहे बहिणींनो, बघा की शासन निर्णय नेमकं काय झालेला आहे की आदर्श अंगणवाडी योजने अंतर्गत या ठिकाणी नऊ एक दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये स्मार्ट अंगणवाडी किटची देयके अदा करण्याकरता एकोणचाळीस पॉईंट नव्याण्णव कोटी रुपयांचा निधी आवश्यक होता आणि त्या खर्चाला आता मान्यता देण्यात येत आहे. अशा पद्धतीचा हा जीआर निघालेला आहे. तुम्ही बघू शकता की पोषण आहार, पोषक अन्न व पेय यांचे वितरण, विशेष पोषण आहार कार्यक्रम, आदर्श अंगणवाडी प्रकल्प, आदर्श अंगणवाडी योजना कार्यक्रम आणि सहाय्यक अनुदाने वेतनेतर यासाठी साधारणतः एकोणचाळीस पॉईंट नव्याण्णव कोटी रुपयांचा निधी जो आहे तर तो निर्गमित करण्यात आलेला आहे. तशा प्रकारचे आदेश देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी अर्थसंकल्पीय तरतुदीमध्ये नव्वद कोटी रुपयांची निधी जी आहे तर तो दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वितरित करण्यात आलेले आदेश त्या ठिकाणी निघालेले होते, तरतूद करण्यात आलेली होती. परंतु या ठिकाणी आधी जो आहे तो फक्त एकोणपन्नास पॉईंट छप्पन्न कोटी रुपये एवढाच निधी देण्यात आलेला होता, परंतु आता त्यामध्ये एकोणचाळीस पॉईंट नव्याण्णव कोटी रुपयांची भर त्या ठिकाणी पडलेली आहे. त्यामुळे निश्चितच हा निधी जो आहे तर तो लवकरात लवकर खात्यावरती येणार आहे आणि त्यामुळं स्मार्ट अंगणवाडी किटची जी देयके आहेत तर ते त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्यामुळं हा जो निधी आहे तर तो शासनाने वितरित करण्याचे आदेश अतिशय महत्त्वाच्या या जीआर काढून या ठिकाणी दिलेले आहेत. याबद्दल तुम्हाला सर्वांचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. खूप खूप धन्यवाद.